तर नमस्कार भावांनो, आपल्या आजच्या या छोट्याशा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ते मी तुम्हाला मी एका मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की I D कशी रिकवर करायची किंवा त्याचा पासवर्ड जर माहीत नसेल तर काय करायचं, त्याचा परिणाम काय होतो मित्रांनो. तर त्याचा परिणाम मित्रांनो लय दुर्दैव आणि खतरनाक परिणाम होतो मित्रांनो. तुमची I D आहे ती परत रिकवर होऊ शकणार नाही कधीच, जर तुम्हाला त्याचा पासवर्ड माहीत नसेल तर. कारण मित्रांनो नंबरवरही बराच प्रयत्न करून I D recover होत नाही, त्याला बरेच प्रयत्न करूनही माझी I D होती पहिली जी आपण ज्यावरती पहिले ब्लॉग सोडत होतो ते I D Akshay Thombare blog channel, ती मित्रांनो I D पूर्णपणे बंद झालेली आहे. त्यावरती पूर्ण कोणत्याही प्रकारचे ब्लॉग येत नाही किंवा तो चॅनल आपल्याकडे आत्ता अवेलेबल नाही आहे. तर असं मित्रांनो, त्यानंतर बरेच काही मी प्रयत्न केले पण ती I D काही रिकवर झाली नाही. आणि त्यानंतर जे आत्ता ही I D चालू, ह्या I डीवरती ब्लॉग सोडण्याचा मी निर्णय घेतला आणि या चॅनलवरती आपण ब्लॉग आता सुरू करणार आहे. आणि मित्रांनो सुरूही केले आहे, तुम्ही बघू शकता मागं आपल्या दोन ब्लॉग आपण सोडलेले आहेत आणि छोटे मिनी मिनी ब्लॉग काही भरपूर काही सोडले आहेत. तर असं मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एवढं सांगत होतो, तुम्हाला तुमचा आय डीचा पासवर्ड हा तुम्हाला महत्त्वाचा आहे, तर तुम्हाला माहीत असणं भरपूर आवश्यक आहे, कारण ते जर माहीत नसेल तर तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर असं मित्रांनो, काय अडचण नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा एक छोटासा ब्लॉग होता, तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील ते मित्रांनो आपली बारीक कोकरी आहेत आणि आता सध्या माझ्याकडे मित्रांनो एक पंधरा ते वीस कोकरी आहेत आणि एकदम खतरनाक पद्धतीने दिसत असतील तुम्हाला कशी एकदम क्वालिटी आहे आणि खतरनाक आहेत. आणि ही मित्रांनो फक्त किती दिवसाची आहेत तर फक्त तीन ते साडेतीन महिन्याची आहेत कोकरी, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. यावर तुम्हाला इंटरेस्टिंग असाल तर यावर आपण व्हिडिओ नक्कीच करू, काय अडचण नाही, तुम्ही मला कमेंट करा. याबद्दलही तुम्हाला मी सर्व माहिती एकदम खतरनाक आणि क्वालिटीमध्ये सांगेल, काय अडचण नाही. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं हे चॅनल आणि या चॅनलवरती आपण असेच नवनवीन ब्लॉग आणि आपण आता नवीन सुरुवात करणार आहे या चॅनलवरती ब्लॉग या चॅनलवरती आपले येत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल आणि चॅनल अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा.